इयत्ता सातवीचा सराव संच एक बघायचा. यामध्ये सराव संच जो आहे त्या पहिल्या प्रकरणाचं नाव आहे भौमितिक रचना. काय नाव आहे? भौमितिक रचना. ठीक आहे. मग याच्यामध्ये काय सांगितलं, दिलेल्या मापाचे रेषाखंड काढा व त्याचे लंब दुभाजक काढा. ठीक आहे. आपण रेषाखंड काढायचा आहे. आपण रेषाखंड आपल्याला कळालेला आहे. आपण जनरल काय करायचंय, मग या ठिकाणी रेषाखंड दिलाय पाच पॉईंट तीन. मग या ठिकाणी आपल्या पट्टीवरती आपल्या पट्टीवरती आपण काय करायचंय, पाच पॉईंट तीन सेंटीमीटरची रेषा आपण काढून घ्यायची. ठीक आहे. पाच पॉईंट तीन सेंटीमीटरची रेषा आपण काढून घ्यायची. बघा, समजा शून्यापासून घेतलं तर एक, इथून शून्यापासून घ्यायचंय, तुम्हाला दिसत असेल त्याच्यावरती एक दोन तीन चार पाच, त्याच्या पुढच्या बारीक बारीक रेषा एक दोन तीन असं या ठिकाणी इथपर्यंत आलं. मग शून्यापासून घेतलं की इथपर्यंत आपण त्याला असं एक छेदायचं. त्याला आपण असं काय सांगितलं त्यांनी, आपलं काय काढायचंय, रेषाखंड काढायचा आहे. म्हणजे या ठिकाणी दिलं, म्हणजे हा झाला आता रेषाखंड. काय झाला हा रेषाखंड. रेषाखंड झालेला आहे पाच पॉईंट तीन सेंटीमीटरचा, पाच पॉईंट तीन सेंटीमीटरचा हा रेषाखंड आपला झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी काय सांगितलंय, दिलेल्या दिलेल्या मापाचा रेषाखंड काढा व त्याचे लंब दुभाजक काढायचे. लंब म्हणजे उभा लंब टाकायचे. दुभागणे, दुभागणे म्हणजे दोन तुकडे करणे सारखे सारखे, दुभागणे म्हणजे दोन सारखे सारखे तुकडे करणे. ठीक आहे. मग आता दुभागण्याची प्रक्रिया आपल्याला समजून घ्यायची. मग आपण आपल्या कंपास पेटीतून कर्कटक काढायचे. दुभागण्यासाठी काय करायचं, कंपास पेटीतून कर्कटक काढायचं. एखादा मग या ठिकाणी या ठिकाणी आपला पाच पॉईंट तीन सेंटीमीटरचा आपण काय केलं, एक रेषाखंड काढला. त्याला काय करायचं, त्याचा लंब दुभाजक काढायचा. मग लंब दुभाजक काढायचा असताना एका टोकापेक्षा म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त माप घ्यायचं. एक कर्कटकचं टोक आपलं असं ठेवायचंय, अर्ध्यापेक्षा जास्त माप घ्यायचंय आणि एक चाप इकून मारायचा आहे आणि एक चाप असा इकून मारायचा आहे. तेच माप ठेवायचंय, तेच माप ठेवून पुन्हा इकडच्या टोकावर ठेवायचं. असं इकडच्या टोकावर ठेवल्यानंतर एक चाप, तोच जरा चाप एक असा चाप मारायचा आहे आणि एक चाप असा मारायचा आहे. ठीक आहे. मग हा चाप मारून झाल्यानंतर हा चाप मारून झाल्यानंतर जिथं जिथं छेदल्या गेलेलं आहे त्या छेदल्याला आपण काय करायचंय, आपण ह्या या कंसाला या छेदन याला काय करायचं, आपण जोडून टाकायचंय. काय करायचंय, जोडून टाकायचं आहे. जोडायचंय व्यवस्थित जोडायचंय असं.
जोडलं. या ज्या ठिकाणी तो जोडलं गेलेला आहे तो झाला या ठिकाणी हा झाला लंब दुभाजक झालेला आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी लंब दुभाजक होतो त्या ठिकाणी कम्प्लिटली नव्वद अंशाचा एक कोन तयार होत असतो, एक लक्षात ठेवायचं. ठीक आहे, काय केलंय आपण या ठिकाणी सांगितलं पाच पॉईंट तीन सेंटीमीटरची रेषा काढली, त्याला लंब दुभागायचंय. मग आपण अर्ध्यापेक्षा जास्त माप घेतलं, इकडे एक चाप मारला, तसंच तो चाप खाली मारला, तसंच तेच अंतर ठेवलं, एक चाप असा मारला, तो चाप असा मारला. त्यानंतर जिथं जिथं छेदल्या गेलं त्याला जोडून टाकलं. ते जोडून टाकलं गेलेलं जे काही ठिकाण आहे ते आहे दुभाजक. ते ह्या रेषाखंडाचं दुभाजक आहे. दुभागलेली जी काही रेषा तिला आपण नाव ए देऊ शकतो, बी देऊ शकतो, इथं ओ नाव देऊ शकतो, इथं सी नाव देऊ शकतो, इथं डी नाव देऊ शकतो, आपण नावं देऊ शकतो. नावं जर सांगितले की नावं द्या वगैरे वगैरे तर नावही आपल्याला घेता येईल. अशा प्रकारे दुभागलं गेलं पाहिजे. तर ठीक आहे, आता पुढची रेषा काय काढली सांगितली त्यांनी सहा पॉईंट सात सेंटीमीटरची. बघा पुढची पॉईंट पुढची रेषा काढूयात आपण, तिच्याकडे लक्ष द्यायचंय, एकदा लक्ष द्या. किती सहा पॉईंट सात सेंटीमीटर. मग तिकडे इथून झालं एक, इथून झालं दोन, इथून झालं तीन, इथून झालं चार, इथून झालं पाच, इथून झालं सहा, इथून झालं सात. ठीक आहे, सहा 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 विचारले, एक दोन तीन चार पाच सहा, सहा विचारलं, सहा पॉईंट सात विचारलंय त्यांनी. मग सातीच्या पुढे बारीक बारीक रेषा एक दोन तीन चार पाच सहा सात अशा बारीक बारीक रेषा तुमच्या पट्टीवरती आहे, त्या घ्यायच्या तिथून ते छेदून टाकायचं आहे असं. ठीक आहे, छेदून टाकले त्यांनी रेषाखंड सांगितलं. रेषाखंड म्हणलं दोन्ही बाजूने काय झालं पाहिजे त्याला या ठिकाणी असं जो बिंदू आहे तो बिंदू दिला गेला पाहिजे. किती पॉईंटचा झाला आता हा सहा पॉईंट सात सेंटीमीटरचा हा आपला रेषाखंड झाला. आता त्याला काय करायचंय आपल्याला दुभांगायचंय. मग दुभांगायचं म्हणल्यानंतर सांगा बरं आता काय करूयात, काय करू, अर्ध्यापेक्षा अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त माप आपण घेतलं. ठीक आहे, असं अर्ध्यापेक्षा आपण थोडंसं जास्त माप घ्यायचं आहे. एक चाप इथं मारायचा आहे, दुसरा चाप इकडे मारायचा आहे खाली, नंतर इथं ठेवायचं, दुसऱ्या इकडच्या दुसऱ्या साईडला एक चाप इकडे मारायचा आहे, दुसरा चाप मारायचा असा इकडे इथं मारायचा आहे. ज्या ठिकाणी ते छेदल्या गेलेलं आहे त्याला आपण जोडून टाकायचं. काय करायचं त्याला आपल्याला जोडून टाकायचं आहे. ते कारण तुम्ही असं काढायचं नाही, तुम्ही तुम्ही पाहून काय घ्यायचंय, कारण तुम्ही अशी जशी सरांनी आकृती काढली त्याची काढत बसता, तसं नाही, ते तुमचं चुकणार. तुम्हाला अगोदर समजून घेणे, समजून घेतल्यानंतर या ठिकाणी हा कंप्लीट जिथं जिथं लंब दुभाजक होतो तिथं कंप्लीट नव्वद अंशाचा कोन तयार होत असतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुन्हा तिसरी आकृती काय सांगितली या ठिकाणी यांनी तीन पॉईंट आठ सेंटीमीटर, तीन पॉईंट आठ सेंटीमीटर, तीन पॉईंट आठ सेंटीमीटरचा आपण काय करूयात आता एक रेषाखंड काढू, काढून टाकायचं तीन पॉईंट आठ सेंटीमीटरचा रेषाखंड. रेषा स्वतः काढायचंय तुम्हाला असा, बघा इथून एक, इथून दोन, इथून तीन, तीन पॉईंट आठ, मग असं मोजायचं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, बरोबर काढायचं. तीन पॉईंट आठ सेंटीमीटरचा एक रेषाखंड काढला, रेषाखंड काढला. ठीक आहे, एक चांगला छानसा एक रेषाखंड काढायचा.
कितीचा काढला आपण तो तीन पॉईंट आठ सेंटीमीटर. पुन्हा आता याला काय करायचंय, दुभंगायचं आहे. काय करायचंय, दुभंगायचंय. मग काय करू आता, पुन्हा अर्ध्यापेक्षा रेषेच्या बघायचा अंदाज घ्यायचा, अर्ध्यापेक्षा जास्त इकडे अंतर दिसतंय. हा चला एक चाप मारला इकडं, चला एक चाप मारला इकडं, तेच माप ठेवलं तसंच पुन्हा तो चाप घेतलाय, इकडे चाप मारला, इकडे घेतलं, त्यानंतर असं इकडे एक चाप मारला. आता जिथं छेदलं गेलेलं आहे तिथं काय करायचं, ते आपण जोडून टाकायचं. इथं काय करू आपण, याला आता जोडून टाकूया. तिथून हे जोडून टाकलं, हे जोडलं गेलेलं जे आहे तिथं होतं नव्वद अंशाचं कोन, हे झाला याचा लंब दुभाजक, हा याचा लंब दुभाजक आहे. ओके, आता पुढचं गणित काय सांगतंय, पुढच्या गणितात काय दिलंय, खालील दिलेल्या मापाचा कोन काढा व त्यांचे लंब दुभाजक काढा. आपला कोन पण काढता आला पाहिजे. कोन काढण्यासाठी आपला कोन काढायचे एकशे पाच अंशाचा कोन, पंचावन्न अंशाचा कोन आणि नव्वद अंशाचा कोन. ठीक आहे, मग कोन काढायचा आहे या ठिकाणी काय करायचं, सर्वसामान्यपणे एक रेषाखंड आपण एक काढून घ्यायचा, एक आपण रेषा काढून घ्यायची, एक सर्वसामान्यपणे एक रेषा आपण काढून घ्यायची, एक अशी छोटीशी एक रेषा आपण काढून घ्यायची, कारण रेषेचं माप सांगितलं नाही त्यांनी, आपला कोन काढा सांगितलं. ठीक आहे, मग आता आपण एक रेषा काढून घेतलेली आहे. ठीक आहे, एक रेषा काढली, रेषा काढल्यानंतर आता आपल्याकडे आपल्याला घ्यायचंय कोन मापक घ्यायचंय, आपल्याला कोन मापक घ्यायचंय, तुम्हाला माहिती आहे कोन मापक घेतल्यानंतर आपल्याला काढायचं किती, एकशे पाच अंशाचा कोन काढायचा. तर मग आपलं हे काय कोन मापक आहे ना, हा कोन मापक आहे ना, हा हे कोन मापक, याच्यावरून कोन किती मापाचं काढायचं तो आपल्याला कळतो. मग काय करायचं आपण आता समजून घ्या, आता मी इकडून डाव्या साईडला बरोबर या ठिकाणी ठेवलं, या ठिकाणी काय केलं डाव्या साईडला ठेवलं, तर उजव्या साईडनं मोजायचंय. बघा या कोन मापकावाला जर तुम्ही निरीक्षण केलं तर प्रत्येक ठिकाणी इथूनही शून्यापासून येतं तर एकशे ऐंशी, इकडून पण शून्य आहे तर बघा इकडे पण एकशे ऐंशी आहे. बघा कोन मापकाचं चांगलं निरीक्षण करायचं, इकडून पण शून्य आलं, शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास सत्तर ऐंशी नऊ शंभर एकशे ऐंशी, इकडून बी बघितलं तर शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर एकशे ऐंशी इकडे बी आहे. ओके, त्याच्यामुळं फक्त लक्ष काय ठेवायचं आपण की या ठिकाणी डाव्या साईडला जर हा कोन मापकाचा जो मधला मधला जो बिंदू आहे, मधला मधला बिंदू जर ठेवला डाव्या साईडला ठेवलं तर उजव्या साईडला मोजायचं, आणि उजव्या साईडला ठेवलं तरी कोण डाव्या साईडला मोजायचं. हा नियम मात्र लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, आता एकशे पाच अंशाचा कोन आहे, आपण काय केलं इकडून उजव्या साईडला आपण इथं ठेवलं, उजव्या साईडला ठेवलं तर आपण काय उजव्या साईडला ठेवलं, कोणत्या साईडला मोजणार आता डाव्या साईडला. इकडून किती अंशाचा कोन काढायचा आपला, एकशे पाच अंशाचा कोन काढायचा. ओके, मग मोजायचं बघा या ठिकाणी शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर, शंभर आलंय, इथं शंभर आलंय, तिथून पुढं पाच, एक दोन तीन चार पाच इथपर्यंत बघा इथे दिसतंय तुम्हाला, इथं दिलंय. मग इथून काय करायचं आपण, तर आपण जोडून टाकायचं, इथून ते आपण इथं जोडून टाकायचं. मग हा जो काही कोन तयार होतो, हा कोन हा कोन तयार होतो, लक्षात ठेवा, हा जो तयार झालेला कोन आहे हा कोन आहे एकशे पाच अंशाचा हा कोन आहे. हा कोन होत असतो, लक्षात ठेवा. मागच्या मुली एकशे एकूण कोन मानायचा, हा आतमधला जो कोन आहे हा एकशे पाच अंशाचा कोन आहे. ठीक आहे, मग कोन काढून त्याला त्याचं काय करायचं, दुभाजक काढ, त्याचं त्याला दुभागायचंय. म्हणजे ह्या कोनाचे दोन तुकडे समान समान करायचे, दुभागण्यासारखंच आहे. या कोनाचे काय करायचे, समान दोन तुकडे आपल्याला करायचे. समान दोन तुकडे करण्याची प्रक्रिया एकदा समजून घ्या, पुन्हा समजून घ्यायचं. काय करायचंय, हा जो काही टोक आहे कोणाला दुभागता आलं पाहिजे समजून घ्यायचंय, कोण तुम्हाला काढायचा आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी आपण इथं ठेवलं, इथं ठेवल्यानंतर काय करायचं, एक ठराविक माप घ्यायचं. असं जनरल माप इथं काही जास्त काही नाही, इथं घेतलं एक माप ठेवलं, या रेषेवर मारलं, तेच माप राहू द्यायचं, या रेषेवर इकडे मारायचं, तेच ठेवायचं, या रेषेवर मारायचं. आणि त्यानंतर पुन्हा इथं ठेवायचंय, असं एक चाप मारायचा आहे, त्याच्यानंतर तेच माप राहू देऊन पुन्हा एक चाप असं बरोबर मध्ये ठेवून असं एक चाप मारायचा आहे. आता इथं जे काही छेदल्या गेलेलं आहे, हे छेदल्या गेलेलं जो आहे तो आहे कोन दुभाजक आहे. तो काय आहे, कोन दुभाजक. या ठिकाणी मग इथं जे छेदल्या गेलेलं आहे त्याला आपल्याला जोडून टाकायचं आहे. हा झाला कोन दुभाजक, म्हणजे हा कंप्लीट अर्धा अर्धा झालेला आहे. आता दोन याचे दोन समान तुकडे झालेले आहेत. या त्रिकोणाचे दोन कंप्लीट समान दोन तुकडे आहेत, कारण एकशे पाच आहे तर जवळपास बावन्न साडेबावन्न अंशाचा कोन राहील. बघा तुम्ही जरी तिथून जर बघितलं तर या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर बावन्न साडेबावन्न अंशाचं तुम्हाला या ठिकाणी इथं पन्नास आहे, हे एक दोन सेंटीमीटरचं मागं पुढं होतं आहे, तिथे तुम्हाला दिसतं बघा हे पन्नास इथं आणि इथं बावन्न साडेबावन्न पर्यंत ते बरोबर येतं. हा बरोबर. अशा प्रकारे आपला कोन काढ, दिलेल्या मापाचा कोन काढणे, नंतर मग काय करायचं, कोन दुभागायचा, तर कोन आपल्याला दुभागता आला पाहिजे. त्यानंतर दुसरा कोणही आपल्याला काढता येतोय. दुसरा कोन काढा, दुसरा कोन काढता येतो. दुसरा कोन किती अंशाचा काढायचा आहे, पंचावन्न अंशाचा कोन काढायचा. चला आपण घेतला या ठिकाणी एक कोन घेतला. एक सर्वसामान्यपणे काय करू, एक रेषाखंड काढून घ्यायचा, छोटासा एक रेषाखंड काढून घ्यायचा. एक रेषाखंड काढला, एक रेषाखंड काढल्यानंतर त्यांनी सांगितलं आपला पंचावन्न अंशाचा कोन काढायचा. मग घेतला आपण आता कोन मापक घेतला, कोन मापक घेतलाय आपण काय केलं, आता पहिलं उजव्या साईडला ठेवलं होतं आपल्या मनावरती, आता आपण इकडून डाव्या साईडला ठेवूया. डाव्या साईडला ठेवलं, डाव्या साईडला ठेवलं तर कोणत्या साईडला मोजायचंय, उजव्या साईडला मोजायचं आहे. ओके, उजव्या साईडला मोजायला बघा शून्य इथं किती अंशाचा कोन सांगितला दुसरा, पंचावन्न. बघा हे बघ शून्य बरोबर ठेवायचं, बस शून्य दहा वीस तीस चाळीस पन्नास, बारीक रेषा माझे एक दोन तीन चार पाच, बघा इथं पंचावन्न आहे. ठीक आहे, इथं जे आलंय इथं काय करायचं, इथून हे याला जोडून टाकायचं आहे, इथून याला जोडून टाकायचं. जोडल्या गेल्यानंतर हा जो काही कोन आहे हा किती अंशात झाला, पंचावन्न अंशाचा कोन झाला. आता ह्या कोनाला दुभंगायचंय, मग आपण काय केलं, इथं ठेवलं, ह्या रेषेवर एवढं माप घेतलं, इथं छेदलं, तेच माप ठेवून इथं छेदलं, तिथून छेदलेलं काय केलं आपण, असा इथे एक चाप मारला, त्याच्यानंतर इथे एक चाप मारला, इथं इथं जे छेदल्या गेलेले तिथून त्याला आपल्याला आता जोडून घ्यायचंय. ठीक आहे, त्याला जोडून घेतल्यानंतर हे जे काही छेद राहील, छेदन रेषा राहील, ती छेदन रेषा म्हणजे त्या कोनाचा कोन दुभाजक असेल. म्हणजे बघा ही झाली, आता हा कोन दुभागला गेलेला आहे आपला या ठिकाणी, हा काय झाला आता आपला हा कोन दुभागला गेलेला आहे. असाच तुम्हाला काय करायचंय, आता इथं नव्वद अंशाचा कोन काढायचा आहे आणि नंतर तुम्हाला दुभागून दाखवायचा आहे. ओके, बाकी चला मग आपण या ठिकाणी भौमितिक रचनेमध्ये पुढचा सराव संच एक मधलं सातवीचं जे आपण तीन नंबरचं गणित आहे, तीन तीन नंबरचं गणित एकदा आपल्याला समजून घ्यायचं आहे. काय आहे तीन नंबरचं गणित? एका एक विशाल कोन व एक कोणचा काटकोन त्रिकोण काढा. प्रत्येक त्रिकोणातील दुभाजकाचा संपात बिंदू काढा. प्रत्येक त्रिकोणातील संपात बिंदू कोठे आहे? ठीक आहे, तर आपण काय केलं, गणितानुसार काय केलंय, एक विशाल कोन काढला. विशाल आहे ना आपल्या वर्गात, त्याच्यामुळे एक विशाल कोन काढला आणि एक काटकोन त्रिकोण काढला. काटकोन त्रिकोण कशाला म्हणायचं? ज्याचं एकाचं माप नव्वद अंश असतं तो काटकोन, आणि ज्याचं माप विशाल कोन कशाला म्हणायचं, नव्वद अंशापेक्षा जास्त असतं तो विशाल कोन. असे आपण दोन्ही कोन काढले. ठीक आहे, मग आता दोन्ही कोन काढल्यानंतर काय सांगितलं याच्यामध्ये की एक विशाल कोन व एक त्रिकोण काढल्यानंतर त्रिकोण दुभाजकाच्या संपात बिंदू काढा. म्हणजे काय करायचंय, त्याचा प्रत्येक कोन जो आहे तो आपला दुभागायचा आहे. प्रत्येक कोन, हा कोन दुभागायचा, हा कोन दुभागायचा, हा दुभागायचा, हा दुभागायचा. त्यानंतर आलेला संपात बिंदू कुठे येईल तो आपला बघायचा. ठीक आहे, मग आता आपल्याला हा प्रथम हा कोन आपला दुभागायचा असेल तर आपण काय करणार, या ठिकाणी अर्ध्यापेक्षा जास्तीचं माप घेणार आपण. या रेषेचं अर्ध्यापेक्षा जास्तीचं माप घ्यायचं, असं असं अर्ध्यापेक्षा जास्त, इथे इथे एक चाप मारला, एक इथे एक चाप मारला. ओके, कर्कटक आपलं थोडंसं मजबूत करायचं, छान मारला. तेच अंतर घेऊन या ठिकाणावरून आपण चाप मारला होता, इथे एक चाप मारायचा, इथे एक चाप मारायचा आहे. त्याच्यानंतर काय केलं आपण, पुन्हा तो चाप असा एक मारायचा आहे, इथं ठेवून आणि पुन्हा एक चाप आपण असा मारायचा. हे छेदल्या गेलं नसेल तर डबल तो आपण काय करायचं, इथे छेदून घ्यायचं. ओके, हे छेदल्यानंतर आपण आता हा हा जो कोन आहे हा कोन अगोदर आपण प्रथम आपण याला दुभागून घ्यायचंय, लक्ष द्यायचंय. ठीक आहे, मी इथे छेदल्या गेलो होतं, आपण याला इथून काय करू, याला जोडून घेऊयात बरोबर ॲक्युरेट याला असं जोडून घ्यायचंय. आता हा कोन आपण दुभांगला. ठीक आहे, आता हा कोन दुभांगायचा आपला, हा कोन दुभांगायचा आहे. तर मग त्याकरता काय करणार आपण, आपण अर्ध्यापेक्षा जास्तीचं माप घेणार, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्तीचं माप घेतलं, इथं बरोबर ठेवायचं सेंटरला, इथं एक चाप मारला, इकडे साईडला, इकडे साईडला एक चाप, असा एक चाप मारला. ठीक आहे, त्यानंतर इथून ठेवून इथं ठेवून असा एक चाप मारला. ठीक आहे, त्याच्यानंतर कोणती रेषा आली आपली, ही इथं आलती, इथून सगळी वरची कोणची ही का इथं होता.
वरची. हो सर.
व्हेरी गुड, लक्ष आहे तुमचं. इथून एक असा चाप मारला, चाप मारल्यानंतर आपण काय करणार आता, हे हे लगेच जोडून टाकायचंय. हा जो भाग आहे तो आपण जोडून टाकणार. ठीक आहे, हे जोडून घ्यायचं. ओके, आता हा कोन आपला पुन्हा हा कोन आपण दुभांगला, बरोबर दोन सारखे भाग झाले. आता आपला हा कोन दुभांगायचा आहे वरचा. हा लक्ष देत चालत जा, जोपर्यंत आपण लक्ष देणार नाही. म्हणजे मग या रेषेत थोडस एक ठराविक माप घेतला आपण, इथं एक चाप मारला, असा इथे एक चाप मारला. ओके, त्याच्यानंतर तिथून ठेवून तेच माप ठेवून आपण काय केलं, असा एक चाप मारला, थोडस मोठा मारूयात कारण आपल्याला दिसणार नाही इथं आणि इथं ना, हा दुसरा चाप इथून असा मारला. आता इथं दुभागलं गेलेलं आहे, इथून ते आपण जोडून घेऊया, लक्ष द्यायचंय इथून, त्याला आपण आता इथं जोडून घेणार आहोत. हे जोडलं, हे बरोबर इथं बरोबर बरोबर याच्यात ते बरोबर जोडले गेले. हा आता बघा, आता हा ह्या इथं मधोमध बघून घ्या, इकून छेदलं, इकून छेदलं अशी रेष झाली, इकून छेदला हा कोण, हे बघा ही अशी रेष झाली, इकून छेदला इथं अशी रेष झाली. बघा बिंदू कुठे आला, विशाल कोणचा, एक संपात बिंदू जो आहे, संपात बिंदू याचा संपात बिंदू कशाचा, विशाल कोणचा, कुठे आला तो, मधोमध, मधोमध किंवा मग मधात आला तो. ठीक आहे, कोणाच्या मधात आला. आता आपण याच बघूयात, काटकोनाचं कसं येतो तो बघूयात आपण. हा, आता काटकोनाचं बघू. आता काटकोनाचं आपण विशाल कोणला छेदलंय तर मधामध्ये तो काय आला, त्याचा एक संपात बिंदू आला. काय सांगितलं, संपात बिंदू म्हणजे तिन्ही कोणाचे बिंदू कुठे छेदलेत, मधात छेदलेत, मधामध्ये आला. आता विशाल कोणाला बघू कसं येतंय, लक्ष देणे बरं का. आता बघू विशाल कोणाचं जरा एकदम मजेशीर येतंय बघा. बघा इथं छेदलं, इथं छेदलं, हे अंतर घेऊन एक असा चाप मारला, हा इथं अंतर घेऊन एक असा चाप मारला, ह्या इथं छेदलं, त्याला जोडून घेऊया. लक्ष द्यायचंय थोडं इथं. हा ठीक आहे. आता दुसरे आपण कोणचा कोण छेदलाय, आता आपण हा हा जो काटकोन होता तो आपण इथे छेदलाय. आता हा कोण छेदायचा आपल्याला, मग हा छेदायचा आहे. आपण घेतलाय अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त माप घेतलं, इकडं मारलं, तेच माप ठेवलं, इथं ठेवलं, असा चाप मारला आपण, घेतलं, काढलं. त्याच्यानंतर इकडे ठेवलं तेच माप, इकडे छेदलं, ठीक आहे, इथून ठेवून इथं छेदलं, ठीक आहे, ह्या इथं आलेलं आहे, ठीक आहे. मग इथून ते आपण आता छेदून घेऊया. थोडंफार इकडे तिकडे होईल हा, इथे घेतलं, ओके. आता कोणकोणते छेदलंय, ही एक बाजू छेदली, हा आता राहिली ही बाजू छेदायची, ही बाजू छेदायची राहिलेली. मग इथं ठेवलं बरोबर मधोमध सेंटरला कोण ठेवलंय, अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्त माप घेतलं, इथं एक चाप मारला, तोच धरला, असा चाप मारला थोडासा मोठा, ठीक आहे, हे काढलं. त्याच्यानंतर इथं ठेवलं, इथून एक चाप मारला, त्याच्यानंतर हे इथं होतं ना, हे होतं, हा इथून असा चाप मारला, ओके, जो चाप इथं आलेला आहे, ओके, ते छेदून घेऊयात आपण. इथं आलं, याचं सुद्धा कुठे आलं तो मधोमध आलेला आहे, याचं सुद्धा मधोमध झालाय. म्हणजे आपण विशाल कोन आणि काटकोन याचे प्रत्येकाचे तिन्ही कोन छेदला असेल तर त्यांचे भेटणारे संपात बिंदू कुठे भेटतात? मधोमध भेटतात. कुठे भेटतात? मधोमध. लक्षात ठेवा. पुन्हा यामध्ये मजेशीर गोष्ट अशी आहे, तुम्हाला जर एक पुढचा आहे त्या आपल्या प्रश्नात नाहीये, कर्कट बेटा आपल्या प्रश्नात नाहीये, परंतु समजा असं जर विचारलं गेलं की छेदून बाह्य बाजू ते वर्तुळ काढा, वर्तुळ काढा असं जर म्हटलं तर मग काय करायचं असतं, या ठिकाणी जर ठेवलं तर असं आपण जर ठेवलं बघा दोन वर्तुळ, आता हे नाही बरं का गणितात नाही, पण तुम्हाला जर म्हटलं की बुवा किंवा दिल्ला कोन छेदून बाजूवर ठेवून वर्तुळ काढा आणि कोणावर ठेवून वर्तुळ काढा. आता इथे एका एका बाजूवर ठेवलंय समजा, आता बाजूवर ठेवलंय आपण, इथं बाजूवर ठेवलंय, एका बाजूवर ठेवलंय उभी बाजूवर वर्तुळ काढायला लागलो आपण. आता याच्या याच्या बाजूवर समजा एक वर्तुळ काढायला लागलो, तुम्ही वर्तुळ काढायचं नाही हा, तुम्ही वर्तुळ नाही काढायचं, मी तुम्हाला सांगू लागलो एक्स्ट्रा. वर्तुळ जर बाजूवर ठेवलं तर वर्तुळ येतंय आतमध्ये. हा बाजूवर समजा इथे ह्या टोक इथे ठेवलं होतं आणि नंतर बाजूवर ठेवलं, आणि तेच जर तुम्हाला म्हटलं की कोणावर ठेवून वर्तुळ काढा तर तेच वर्तुळ त्रिकोणाच्या एक्झॅक्ट बाहेरून येऊन जाते बघा, त्रिकोणाच्या तेच वर्तुळ त्रिकोणाच्या बाहेरून येते. हा त्रिकोणाच्या बाहेरून वर्तुळ येते. समजा घ्या बाजूवर जर आपण ठेवलं, बाजूवर त्रिकोणाची ह्या बाजू आहेत ना, एक बाजू, दोन बाजू, तीन बाजू, तीन बाजूवर ठेवलं तर वर्तुळ येणार आतून, आणि त्रिकोणाच्या बाहेर त्रिकोणाच्या कोणावर जर ठेवलं तर त्रिकोण येतो तो वरतून त्रिकोण येतो. अशा प्रकारे तो काढायचा असतो. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की बा एक विशाल कोन एक त्रिकोण दिला आपला, त्याला काय केलं बाजू दुभागले तर त्याचा येणारा संपात बिंदू कुठे आला, मधोमध आलेला आहे. त्यातलं जास्तीची माहिती आपण काय घेतली की बा जर आंतरवर्तुळ काढा म्हटल्यानंतर बाजूवर ठेवावं लागतं आणि आंतरवर्तुळ काढायचं. बाह्य वर्तुळ काढा म्हटलं तर टोकी ते ठेवून असं कोणावर ठेवलं की बाह्य वर्तुळही निघतंय. चला यातला जो काही कोन आहे एक काटकोन त्रिकोण काढा व त्याच्या दुभागावर त्याचा एक संपात बिंदू, सेमच गणित आहे, गणित सेम आहे ना. एक काटकोन त्रिकोण एक काटकोन त्रिकोण काढलाय, तर लंब दुभाजक काढायचं, त्याचे लंब दुभाजक काढा, लंब दुभाजक काढायचं, त्याचा संपात बिंदू कुठे आहे, याचाही मधोमध आलाय, याचाही मधोमध येणार आहे, बरोबर आहे. चला स्वतःहून सोडवायला. ओके.